श्रीस्वामीसमर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, प्रत्येक संकटावर मात करण्यासाठी आपल्याला आपल्या गुरूंची कृपा लागते. गुरूंची कृपा आपल्यावर असल्यावर आपण कोणत्याही संकटातून बाहेर निघतो. आपल्याला त्यासाठी त्यांचे मनोबलाची गरज असते. हे मनोबल आपल्याला आपल्या गुरूंकडून मिळते. गुरूंची सेवा केली म्हणजे आपल्याला ते प्रत्येक संकटातून बाहेर काढतात, योग्य ते मार्ग दाखवतात. योग्य ते त्यांची कृपा आपल्यावर अफाट कृपा आहे आणि ती कृपा त्यांच्यासाठी आपण काही सेवा करायची आहे. गुरुपौर्णिमापर्यंत आपल्याला काही सेवा करायची आहे, ती सेवा आपण करणार आहोत. स्वामी भक्तांनो, येत्या 21 जुलै 2024ला रविवारी म्हणजे गुरुपौर्णिमानिमित्त आपण विशेष सेवा करणार आहे. येत्या गुरुवारपासून म्हणजे 11 जुलै ते रविवार 21 जुलैपर्यंत 11 दिवस आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. अखंड सेवा चालू ठेवायची आहे. स्वामी महाराजांना जवळ पोचायचे असेल तर जगातल्या कोणत्याही मोठा प्रश्न असू द्या, ते सोडवायचा असेल तर स्वामींचा मंत्र आपल्याला काही सेवा करावाच लागेल आणि 11 वेळा 11 दिवस ही सेवा करायची आहे. प्रश्न नक्कीच सुटेल. स्वामींचे श्रेष्ठ शिष्य आपण व्हायचं असेल तर आपल्याला स्वामींची सेवा करावंच लागेल. सद्गुरूंची आपल्यावर अफाट कृपा असते, त्यासाठी त्यांची कृतज्ञ आपण गुरुपौर्णिमा दिवशी केलीच पाहिजे. सद्गुरू आपल्याला कोणत्याही संकटातून बाहेर काढतात, स्वामी आपल्याला कोणत्याही संकटातून बाहेर काढतात, योग्य ते मार्ग दाखवतात. त्यासाठी संकल्प करून आपली काही इच्छा असेल ती मनोकामना आपण ते पूर्ण करणारच. गुरुपौर्णिमापर्यंत आपल्याला काही सेवा करायची आहे. शिष्याने गुरुजवळ नम्र झाल्याशिवाय त्याला ज्ञान प्राप्त होत नाही. आपल्याला अंधकार नाहीसा करून प्रकाशाच्या वाटेकडे घेऊन जातात. मग त्यांचे गुरुसाठी गुरुपौर्णिमेपर्यंत आपण सेवा करणारच आहोत. करण्यासाठी तुम्हाला ती सेवा करायची आहे. संकल्प करावा आणि संकल्पातून मात्र सेवा करताना काही नियम आहे, ते नियम आपण पाळलाच पाहिजे. सेवा करताना 2 नियम आहे. मांसाहार करू नये, त्याचप्रमाणे सेवा चालू असेपर्यंत चुकूनही खोटं बोलू नये. गुरुपौर्णिमापर्यंत 11 माळी आपल्याला नामस्मरण करायला रोजची रोज केलंच पाहिजे. ज्यांना 11 माळी जमणार नाही त्यांनी 3 माळी करायच्या. नामस्मरणानंतर 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा. तारक मंत्र 3 वेळा आपण म्हणू शकतो. तुमच्या मनात जी काही इच्छा असेल ती तुम्ही स्वामींपुढं बोलून दाखवा. 2 माणसं सेवा चालू असेपर्यंत आपण चुकूनही खोटं बोलायचं नाही, चुकूनही मोठ्याने बोलायचं नाही. जमन तशी सेवा करायची. ज्यांना शक्य नाही त्यांनी जशी जमेल तशी स्वामींची सेवा करायची. मनातून सेवा करा तुम्ही, स्वामी आपल्याला तारतील. स्वामींची सेवा तुम्ही करून बघा. गुरुपौर्णिमेपर्यंत 11 माळी जप तुम्ही करा. तुमच्या मनात काही इच्छा असेल ती गुरुपौर्णिमाला स्वामींजवळ बोला. स्वामी आपल्याला कोणत्याही मार्गातून बाहेर काढतात. स्वामींची सेवा कधीच वायाला जात नाही. स्वामी कोणत्याही मार्गातून आपल्याला काही पण देतात, एवढं देतात की आपल्याला ते कळत नाही. तेव्हा स्वामींची सेवा करा. नाही काही झालं तरी 11 माळी जप तुम्ही कराच. स्वामी चारित्र्याचं एक तरी पाठ करा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी चारित्र्याचं एक तरी पाठ करा. स्वामींची.